So hi guys, welcome back to my new vlog. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हाला सर्वांना हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी मी मंदिरात गेलेली पाया पडायला, कारण की आमच्या गावात ना कीर्तन असतो, सप्ताह बसतो, म्हणजे आठवडाभर तरी असतो सप्ताह. मग तिकडे गेलेली मंदिरात, एवढा काही शूट नाही केला, फक्त मंदिरातच केला आहे मी. आणि नानासांच्या इकडे गेलेलो फराळ वाटायला, तर तिकडचं पण जरा काढले मी रांगोळीचं वगैरे त्यांच्या. आणि मग मी पण आज रांगोळी काढणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. आणि मग आमचे सर्वांचे लुक पण दाखवणार आहे. आज आम्ही सर्व नवीन कपडे घालणार आहेत, सर्व तयार केल्यावर खाली भेटणारच आहेत, तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. तर चला मग आता आपण व्लॉगला सुरुवात करूया.
इथे आमच्याकडे माकर आले बघा, इथे दुखतात.
इकडे आता सकाळी पप्पानी जाऊन एवढी फुलं आणल्यात, फुलं आणि हार आणल्यात. हे गाडीसाठी हार, देवाऱ्यासाठी हार वगैरे सगळं घेऊन आले. आणि इकडे फुलं पण आणल्यात पप्पानी. आता ही मी संध्याकाळी फुलांची रांगोळी पण काढणार आहे, मी दाखवेनच तुम्हाला. त्यासाठी मी वेगळी फुलं सांगलेली. आणि इथे ही देवासाठी सजवायला फुलं आणि बाकी सर्व हार आहेत. तर मी संध्याकाळी कशी पूजा मांडेन ते तुम्हाला दाखवेनच.
मिक्स झाला.
गार्गी कुठे गेली बघू? चल दाखव तुझी रांगोळी. नाही काढली? काढले का?
चिरवाडांची काय हे बघ.
ये दिवे का?
हा, चिमलिया, चिरवाडांच्या चिमल्या ही वरची.
इकडे आता रांगोळीची वाट लावायला घेतले बाबूनी. अय नको ना बाबू, नो नो, बघ बघ.
ताता कुठे चालला? नम नम मॉल मध्ये. मनीष हात काढ. कुठे चालला? नम नम काकाला सांग नम नम खायला. बाय.
बोल ना माईक मध्ये.
तर इथे मनीषची न्यू बाईक आले, त्याला कधीपासून पाहिजे होती. तर ही आम्ही लक्ष्मीपूजनच्या एक दिवस अगोदर आणले बाईक. ये यो बा.
ये वरती वरती वरती.
घेतलंय. भूक लागले तुला? भूक लागले? हो, नम नम पाहिजे.
तो आता येईल पप्पा त्याची काय.
घे.
ती दिसत पण नव्हती राजाना.
नाही ब्लर. तुला झोपत नाही. तुझी बोटा.
नाही त्याला घेतला नाही जमलं त्याला.
नको नको.
ए तिकडे बघ, मानसीकडे बघ, मानसीकडे फोटो काढ. नको प्रेयस, नको, राहू दे. मानसी, मानसी काय नाही घे, चालवते. अरे द्या कोणीतरी द्या खायला.
यांच्या आईला वरती यावी नाही देत ना. या आपण ये या आपण का रे.
हॅलो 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 थांबो.
हो.
चावी बंद कर.
हा अय थांब, फोटो काढ. इकडून घे ना मानसी, पाठी आहे त्यांना.
आहेत आहेत ते.
आवड यायचा.
मग त्याला तेच सांगायचं असतील.
ब्रेक यो यो ब्रेक ठेवायचा यो. दोन्ही पण ना खाली ठेवायचं.
हा.
मच्छीवाले. तर इकडे आता माझी सर्व पूजा मांडून झाले लक्ष्मीपूजनची. आणि नेमकी आजच पाऊस पडला एवढा, तर आम्हाला तयारी करायचा पण आता मूड नाही. तर इकडे मी आता माझी पूजा मांडून घेतली अशी.
ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहि धनं पुरय पुरय नमः.
आता बाबू मला पूजा दाखवायला नेतो. अरे कुठे पूजा मांडले? पैसा कुठे? तिकडे आहे ना. वाव.
त्याला सांग तुला गरज आहे का त्यांची?
माझ्या यो आवडतो.
केवढे?
यो आवडतो मला. यो घे तू, तुला यो माझ्या आवडतो.
मनीष काकाला दे.
हे तोंडात
ए मनीष काकाला दे एक. मनीष काकाला. हा.
तू घेवर की तिला दे पहिला.
काकाला दे, काकाला दे, काकाला दे.
तिला दे.
इथे आता आमचा बाबू फोटो काढतो.
ठेव आतमध्ये. रुमाल ठेव.
तू इकडे बघ ना.
मग उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
हा, बाजू खुर्ची बाजू काढ, खुर्ची बाजू.
लगेच पेट्रोल टाइमपास नको करू.
हा, आता इथे उभा राहा.
काय लावते तो? पावसात फटाके. आता दादा तू मधीच उभा राहिले. बघूया कसा विजला रे वाटत. सिंबूचा बघा काय चाललंय.
तर आजचा आमचा सर्वांचा लुक.
याचा झाला बॉम्ब.
बाबू, हाय कर, हाय कर.
हाय. बाबूचा हात बघा.
<laughs>
ऐकायला नाही येत का?
कपाडी.
याचा बघ, याचा बघ काय चाललंय.
इथं खास.
इथे बघून हात बाबू.
श्रेयसचा अवतार बघू शकता. फटाके वाजून काय हाल झाले.
बाबू, जय सद्गुरू कर, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
Very good.
Photo नाही काढला रे.
फोटो काढते हा तुझ्या फोटो का तू झाला फोटो? हा झाला.
ते फडक्यान टाक ना तुझी नाही फटांगरे पण टाक ना ती.
केला ये जादू टोना रे दादा, केला ये जादू.
तोच भारी केले त्याने.
ऐ. इकडं आता फोटोशूट चाललंय यांचं. चॉकलेट वाटायला आले तू.
योगे.
भाऊ कोणत्या माया दे खाली पडलेला. <laughs> लगे घेतो डायरेक्ट. या टिकल्या कुठे लावून आला? ऐ, मम्मानी लावल्या टिकल्या, बाबूनी. हा, इकडे वहिनी लक्ष्मीचे पावलं लावल्यात आणि हा लगेच उपटायला पण लागला. बघ कसा काढतो. आणि इथे घरातलं सर्वात लहान मुलगा बसले. बाबू आहे ना हा? बाबू आहे ना? आता आम्ही सर्व आलोय फालुदा घ्यायला. एकदम तोंडावर झूम होतो.
हाँ, मिल्क में.
चला चल, रिएक्शन बघू. थांब रे दादा, दादा. नम नम. कशा आहे बाबू? हा, इकडे बघा आमचा पोऱ्या कसा आईस्क्रीम खातो. घरी जायची पण धीर नाही. बाबू, आईस्क्रीम कसा आहे? यम्मी यम्मी आहे. Yummy ice cream. ऐ, यम्मी आईस्क्रीम. हा, यम्मी. आता आलो आम्ही घरी. लगेच इथं खायची जोर पण झाली यांची. ते बघा.
गुफा आहेत पंखांना लावत.
चांगलं आहे.
पप्पू चालला आता दूर तुझा.
इकडे बसून खा ना बाबू. अरे, कुठे गेली आईस्क्रीम?
दादा आता किती वर.
धुवायला सांगा पप्पाला.
बाबूनी तर आईस्क्रीमचा पोस्टमॉर्टमच केला. आम्ही इथे आता मस्त गाण्यांच्या भेंड्या गेलतो आणि आता प्रेयसवर आले व तर बघूया कोणता गाणी बोलतोय.
वास येतो मावळ्याचा तरी खाता खावळ्या.
<laughs> काय शिस्तीत काही पण नको प्रेयस बोलू.
हा, चालेल.
हा.
वलगे माफिया.
माफिया ज ना, माफियाज ज.
तो नाही खेळत ते.
खेळेल खेळेल खेळतोय ज. ई आत्ता मला आठवला ज वरून.
मला पण आत्ताच माहिती.
अरे राहून दे ना, त्यात काय झाला, बघायचं सगळ्यांना टॅलेंट.
हो, एवढा भारी आवाज मानसी, आई शपथ. ऍक्शन कर ना, ऍक्शन.
माईक बंद कर आणि बोल.
बोलायला खूपच सुंदर.
रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रैन आता है.
दिन रहना आता है साहिबा समंदर तेरी आंखों में खो गए.
माझे हटके सोच, आमचं काम विचित्र. बसल्या जागी हलवतो लांबचे सूत्र. माझ्या समोर कमवाज, कारण यमराज माझा मित्र डॉन. आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डोडवाले. पोरं माझे मस्तान, रस्त्यावर बसतात. आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत.